तर मंडळी, आपण आता कसारा, कुठलं कसारा घाटच आहे ना? हा, कसारा घाटला आता आपण आलेलो आहे. कसारा घाट चालू झालेला आहे. तोंड बघ. चला, टी ब्रेक जरा घेऊया. चाय प्यायला. हा.
देवाच्या त्रिशूळावर चढवा.
अच्छा.
नंतर नारळ कॅरेटमध्ये अर्पण करा.
हा हा. चला मंडळी, आपण आता निघालोय विरारवरून आणि आपली गाडी आता बायपास क्रॉस केलेला आहे आम्ही. हा आहे आमचा विरारचा बायपासचा रोड. आणि मागे बघा कोण कोण बसले. किती जण आहे आम्ही? 6 जण आहे आम्ही, 6 जण आणि मी. आणि हा बघा बारका आमचा निकुंज. तर आता आम्ही इकडून जाणार आहे घोडबंदरला, विरारवरून घोडबंदर, घोडबंदरवरून कल्याण रोड. त्याच्या पुढे बघूया कसं जायचं ते, कारण मी पण पहिल्यांदा जातोय आता shirdiला. चला तर मंडळी, आता आम्ही आलो आहे हायवेला आणि आता गाडी मी चालवणार आहे, तुमचा भाऊ चालवणार आहे गाडी. मग असून गाडी आमचे संतोष घाणेकर साहेब चालवत होते, आता आपण चालवणार. आता आपण आहोत मुंबई अहमदाबाद रोडला. चला सगळ्यांनी बोला, गणपती बाप्पा मोरया, जय.
साई बाबा की
आमच्या खाण्यापिण्याची सोय होणार आहे, होणार आहे आपली खाण्यापिण्याची सोय.
जास्त चढ असतात.
त्याच्यामध्ये रात्रीचं ना एवढं क्लिअर दिसत नाही. आता मला असं वाटतंय की वसईच्या पुढे ना ट्रॅफिक असणार आहे. आज जो हा अँगल आहे ना इकडे, मला असं वाटतंय की पाणी मारायची गरज आहे. मला दिसत असेल तर.
ब्रिज करून लेफ्टला घ्यायचं.
हो. चला तर मंडळी, ही गाडी आहे आपली, ही आहे इऑन गाडी. या गाडीने आपण जाणार आहे. आपली गाडी आता हल्लीच घेतलेली आहे गाडी आपण. तर ही सगळी मंडळी आहे, हे 1 2 3 4 आणि 5 आणि मी एक 6. काय काढू फोटो. आणि हा आपला लुक कसा वाटतो ते सांगा मला. मंडळी, आता आपण आलोय फाउंटनला. फाउंटन रोड क्रॉस केला आता आपण आणि आता आपण लागलोय घोडबंदरच्या दिशेने, घोडबंदर ठाणा.
तुम्हाला माहितीच असेल, हा इकडे पहिला ना टोल नाका होता, तो टोल नाका आता बंद केला आणि आता हा सरळ रोड आहे आपल्याला घोडबंदरला वरून जायला. इकडचे रोड पहिले खूप खराब होते, आता जरा चांगले आहेत रोड. हे बघा, अजून पण खराबच आहेत रोड. ह्या मुंबई अहमदाबाद हायवेचा हा रोड आहे ना, तो त्याला लाईटी बिलकुल नाहीत. आता हे कसे स्ट्रीट लाईटी दिसतात ना, त्या हायवेला स्ट्रीट लाईटी आहेच नाहीत. आता इकडे तुम्हीच बघा, इकडे तुम्हाला एक खड्डा जर असेल ना तुम्हाला पुढ्यात, जोपर्यंत पुढ्यात येत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही, तोपर्यंत गाडी आपटून मोकळी झालेली असणार. नवीन गाड्या घ्यायलाच नको, त्यांची हालत खराब आहे. आता आपण डायरेक्ट पुढे भेटूया. तर मंडळी, आपण आता ब्रिज चढलोय आता नाशिकचा. तर हा नाशिक रोड आहे. एक रोड आहे जो खालती जातो ठाण्याला आणि ठाण्यावरून खालतून तो कुठे जातो, कल्याणला. हा, आणि हा डायरेक्ट नाशिक रोड आहे वरून फ्लायओव्हरवरून फ्री लेनवाला जो आहे हा ब्रिज आहे. जर तुम्हाला हा रोड माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा नक्की हा रोड कोणता आहे, कारण मी आता गुगल केलं तेव्हा मला कळालं की हा रोड कळव्याचा आहे. तर मलाही माहिती नव्हतं, मग मी गुगल केला. तिकडून काढतो नाही का, तिकडून आहे ना जागा. चला मंडळी, आता आपण आलो आहोत टोल नाकाला. टोल नाका क्रॉस आता करू आपण. स्पीड ब्रेकर. हा टोल नाका कोणता आहे काय माहिती, कल्याणचा टोल नाका आहे वाटतं. हा कल्याण रोड आहे. चला आता टोल किती काय घेतात तो बघूया आपण आता. काय वाटतं टोल किती असेल? इकडे चला, आपण 140 रुपयाचा टोल भरलेला आहे आता आणि आता आपण निघूया सुसाट. रोड मस्त आहे, मध्ये मध्ये जरा पॅचेस खराब आहेत, त्याच्यामुळे मागचे बसलेले मंडळी झोपेतून लगेच उठतायत, खडकन जागे होत आहेत. रोडच तसा बेकार आहे, काय करणार.
आता तुम्हीच बघा, रोड असा येतोय की गाडी पळवावी आणि पळवली धाडकन आवाज येतोय गाडीचा. रोडच खराब आहे, काय करणार. तर मंडळी, आपण आता आलो आहे आसनगाव रोडला. हा आता आसनगाव रोडचा पेट्रोल पंप आहे आणि इकडे आम्ही एक जरा ब्रेकसाठी थांबलो, स्ट्रेचिंग ब्रेकसाठी. आणि इकडे फोटोशूट चालू आहे पोरींचा. काय घाणेकर साहेब, कसं वाटलं?
एकदम मस्त आहे.
मस्त आहे ना?
हो.
चाललंय मस्त आमचा प्रवास, सुखद प्रवास चाललाय. आता आसनगावला आहे. आसनगाववरून कसारा घाट लागेल, कसारा घाटच लागेल ना? कसारा घाटवरून उतरून आपल्याला राईट जर मारला तर मला वाटतं हा कुठलं समृद्धी महामार्ग लागणार आहे. तर बघूया आपल्याला जर राईट मारायला भेटला, कारण मला पण रोड नाही माहिती. हा एकदम सरळ सरळ रोड आहे असं बोलतायत. बघूया आता किती सरळ. आता मी गाडी चालवता चालवता रुमाल मगाशी बाहेर पडला, तो कुठे पडला आहे मला माहिती नाही. आता माझ्या खिशात तर नाही आहे रुमाल. इकडे बघताय फोटोशूट चालू आहे. तर एक स्ट्रेचिंग ब्रेक घेतलेला आपण. तर बघूया पुढे तुम्हाला जसं जसं काय काय दाखवायला येईल तसं मी तुम्हाला दाखवेन. इकडे बघा कुत्र्याची पिल्लं बघा. तर चला तर मंडळी, आपण आता कसारा, कुठलं कसारा घाटच आहे ना? हा, कसारा घाटला आता आपण आलेलो आहे. कसारा घाट चालू झालेला आहे आणि घाट खूप चांगला आहे, रस्ता खूप चांगला आहे घाटचा. इंदापूर, धुळे आणि साईडला ट्रेन बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला दिसत असेल तर ट्रेन आहे इकडे. आता आपण चाललोय 70, 80, 80, 90च्या स्पीडने. मंडळी, आता तुम्ही हा जो रोड बघताय ना, आपण बोलतो ना कोकणचे रस्ते खूप भारी आहेत, म्हणजे ब्युटी खूप चांगली असते कोकणची. पण हा जो रोड आहे ना, याच्या समोर कोकणचे रस्ते झक मारतात. कारण नाशिकचा एवढा सुंदर रोड आहे ना हा, गाडीची ग्रिपिंग एवढी कडक होते ना, गाडी रस्ता सोडत नाही बिलकुल. आणि एक खड्डा नाही भेटला मला अजून. एकदम पाणी पोटातलं हलणार नाही एवढा मस्त असं रस्ता आहे हा. मला कळत नाही की आपल्या कोकणचा रोड कधी होईल. मुंबई गोवा हायवे हा या जन्मात तरी होईल की नाही काय माहिती पूर्ण. हा तुम्हीच बघा हा रोड, पोटातलं पाणी हलणार नाही एवढा स्मूथ रोड आहे.
तर आता आपण समृद्धी महामार्ग क्रॉस केलेला आहे आणि आता आपण संपल्यानंतर, समृद्धी महामार्ग संपल्यानंतर राईट मारून सिन्नर रोड चालू केला आहे. तर बघूया अजून किती किलोमीटर आहे. 80 ते 90 किलोमीटर अजून असेल मला असं वाटतंय. रस्त्याला एक गाडी दिसत नाही. काय? हा एक द्या, एकच द्या.
जे
तिची तोंड बघ. चला टी ब्रेक जरा घेऊया.
ये चल चल फटाफट.
चाय प्यायला.
घे, एक घे.
ये चाय घ्या.
हा हा हा.
दात हलतायत.
काय आलं? काय आलं?
तिचे दात हलतायत.
दात हलतात. चाय बरोबर पाणी प्यायलेलं वाटतं. अजून 38 किलोमीटर आहे ना? 38 किलोमीटर अजून.
अरे बिस्किट आहे ना.
हो हो घेऊया. हो ते तर आहे. चला मंडळी, आता आपण आलो बरोबर shirdiला. इकडे shirdi आहे, मंदिर आहे, देव साईबाबांचं मंदिर आहे. आणि इकडे पुढे आता आपण चाललोय हॉटेलला. राईट साईडला हे हॉटेल आहे. आता ह्या माणसाने आम्हाला थांबवले. आता बघूया कुठे हॉटेल दाखवते ते. नाही नाही, धावतोय तो दाखवतोय. त्याचं म्हणणं आहे की मी गाडीपेक्षा जास्त धावतो, जास्त स्पीडमध्ये धावतो. आम्ही पण बोललो ठीक आहे चालेल, बघूया तुझी स्पीड किती येते. काय नाही, पहिला नंबर आला त्याचा. काय नाही, आतमध्ये जाते गाडी.
अगं बाई, इथं कुत्री आहे. अगं तुला काय खात
चला आता जातोय आपण आतमध्ये,
गरम पाणी वगैरे
बघूया.
एका तासात ती आशपल म्हणते का इथे.
मग हातपण ते काही 2 तास ते लावणार.
इकडे आहेत कसे सजलेत.
सगळे दरवाजे लॉक केलेत ना गाडी.
हा लॉक केलंय, लॉक केलंय. गाडी आपण कुठे पार्क केली? इकडे गेली ना? हा तिकडे पुढे गेली.
सावली बरोबर भेटली ना.
चला हा चला आता आपण पोचलोय
जपून ठेवा.
shirdiला. मी तर पहिल्यांदाच आलोय. बघ काय लँग्वेज आहे, खतरनाक. तर आम्ही आता तयार वगैरे झालेलो आहोत. एक रूम घेतलेली मगाशी, 50-50 रुपये घेतात रूमचे.
काय घेणार?
तर ठीक आहे, एवढं चालतं. चला तर बघूया किती काय आमचा लुक तरी बघू कसा आहे तो.
इकडे चप्पल काढायची हा? चला आपण इकडून चप्पल काढूया आपण. चप्पल जमा काढा काढा चप्पल काढा.
थोडं लवकर करा, सिंगल लाईन चालू आहे.
चला मंडळी पटापटा. हा हात धुवायचे का?
हा
चला तर आम्ही आता फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. फोटो काढत नाही, व्हिडिओ काढतोय मी. <laughs> इकडून आतमध्ये एंट्री असतं आणि इकडून लेफ्ट मारला की सरळ तो आपला जातो, तो ह्याला रोड जातो आपल्या मंदिराकडे. तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आमच्या चेहऱ्याची हालत बघवत नाही आहे आम्हाला. भूक लागली मरणाची, खायला काहीच नाही आमच्याकडे.
फोटो काढ वाईट.
फोटो काढतो ना. तर आता आम्हाला परत जायचं आहे शनी शिंगणापूरला. आतमध्ये फोटो अलाउड नाही. नको नको राहू द्या, आहेत पातळ ती आता अनुवंशिक आहेत, काय सांगू शकत नाही. बघा केस पातळ होतात माझे, त्याच्यावरती औषध देतात मला.
किती? स्नॅपचॅट ऍपल आहे की एवढं आणि मी स्नॅपचॅट मध्ये
काय स्नॅपचॅट हे आपण युजच नाही करत ना.
बाबू तो चष्मा लाव धर. आम्ही वेडी यूज करतो.
काय करूया इकडेच कुठे काय बोला बोला.
गेला बाबू निकून चष्मा तुझा.
चला सकाळपासून पोटात काहीच अन्न नाही आमच्या, खूप भूक लागली आम्हाला, खूप कंटाळा आलाय. रात्रभर गाडी चालवून चालवून डोकं फिरलं. हो व्हिडिओ काढतोय, बोला काय म्हणता?
इथून एक लेप घेतल्यानंतर दोन
हां हां इकडून आपण राईट मारणार ना, लेफ्ट लेफ्ट मारणार. लेफ्ट घेतल्यानंतर
ह्याच्या पुढे भोजनालय आहे.
भोजनालय महाप्रसाद आहे, shirdiचा महाप्रसाद. बघ इकडे आता काय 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 माहिती काय असेल मेनू सांगा. मेनू काय असेल?
भाजी, डाळ,
हा भाजी डाळ आणि काय पापड लोणचं असेल.
भात, शिरा.
हा तर बघूया. खिचडी खिचडी असेल, शिरा वगैरे असेल. नाही बोललं तरी मला असं वाटतंय ना की इकडून लाईन चालू झाली आहे ना इकडून जे आहे इकडे, मला वाटतं जेमतेम 500 ते 1000 सीटा असतील जेवणाच्या. बघूया आता तुम्हाला सांगतो आम्ही जेवण कसं होतं ते. ठीक आहे, जेवण झाल्यानंतर तुम्हाला सांगू आम्ही जेवण कसं होतं. एका एका याच्यामध्ये ना 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 20 जण आहेत. 20 जण एका रांगेमध्ये.
चला आता आम्ही सांगतो. आता सटासट ठेवत चाललाय, सवय सवय. आपण शनी शिंगणापूरला जाणार आहे. शनी शिंगणापूर इकडून 70 किलोमीटर आहे. आता आपलं साईबाबांचं दर्शन तर झालेलं आहे. शनी शिंगणापूरला चाललोय. 70 किलोमीटर किती तासात कव्हर होतात बघूया, कारण संध्याकाळी परत घरी जायचं आहे, विरारला पोचायचं आहे आपल्याला. आता हा सरळ सरळ रोड आहे असं बोलतायत, बघूया. आपण तर पहिल्यांदा जातोय शनी शिंगणापूरला.
उघडूया काय त्याला?
आणि पब्लिक सगळी खाऊन पिऊन टूस झाली, झोपलेत सगळे, दिसतात मला इकडे सगळे. तर आता शनी शिंगणापूर 46 किलोमीटर आहे आणि आपण रस्ता चांगला आहे हा, मध्ये मध्ये खड्डे आहेत पण ठीक आहे, सुसाट रस्ता आहे, सरळ. क्लायमेट पण बघा कधी मध्येच काळोख होतोय, मध्येच ऊन पडतंय. तर मंडळी आता आपण आलो आहे राहुरीला, राहुरी बाजारपेठ. आणि अजूनही मला वाटतं एक 20-25 किलोमीटर आहे पुढे शनी शिंगणापूर. तर मंडळी हायवेवरून आपण लेफ्ट मारला आहे आणि आता आपण आलो आहोत शनी शिंगणापूरच्या जो मेन रोड आहे 23 किलोमीटर आतमध्ये आहे तिथे. हा रोड चेन्नईला जातो, संभाजीनगरला जातो, त्याच्यानंतर 2-4 ठिकाणी जातो अजून.
तर आता आपण आलो आहोत शनी शिंगणापूरला, शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर. बघूया याच्या पुढे आता कुठे आहे. नाही दादा, गाडी जागा नाही. हा ना, गाडी जागा नाही. हे करतोय, मला वाटलं पोलीस होते की काय.
सरळच आहे ना.
सरळच आहे आता, सरळ आहे शनी शिंगणापूर. बघूया आता शनी शिंगणापूर कुठे आहे. कुठे दिसत तर नाही आता. मला वाटतं हेच हा आहे शनी शिंगणापूर. गेट तर आलाय शनी शिंगणापूरचा.
हा काय काय कशाला
नशीब एवढ्या
फ्री पार्किंग, free parking, free parking होती.
फ्री पार्किंग होती, लावूया ना मग.
फ्री आहे.
चला इकडे फ्री पार्किंग. हा.
देवाच्या त्रिशूळावर चढवा.
अच्छा.
नंतर नारळ कॅरेटमध्ये अडकून टाका.
हां हां.
होमकुंडात अगरबत्ती टाका.
Okay okay.
जे तेल चढवायचं त्याच्या खाली असं कुंड बनवलं, त्याच्यात टाकायचं.
ओके. हां हां.
मूर्तीसमोर देवाचे चरण पादुका आहेत.
ओके.
फुलं आणि या वरच्या वस्तू आपल्या परिवाराच्या नावाने देवाच्या चरणावरती अर्पण करा.
ओके ओके, चालेल चालेल.
पैसे आले नाही आले होते.
चला धन्यवाद. आल्यावरती ना, ठीक आहे चालेल. तर आता आम्ही आलो श्री शनेश्वर देवस्थानाच्या इथे. उतरलोय, गाडी मागाशी मागे लावली आहे. बाईक तयार झालंय.
अरे सामने तो दिख रहा है यार, ये देखिए.
ठीक आहे, थोडं जल्दी आहे.
आपको ऐसा है.
इकडे पण पार्किंग आहे.
फ्री पार्किंग आहे.
अच्छा, मग त्यांनी मुद्दामून तिकडे फ्री पार्किंग म्हणून लावलेलं होतं. हे असे स्कॅम करतात. नाही, किती घेतात काय माहिती. इकडे पार्किंगचे 20 रुपये आहेत ना, इथे पार्किंगचे 20 रुपये आहेत. कुठे? इथे. इकडे मला वाटतं पाय धुवून आपल्याला एंट्री करायची आहे देवळात. ऑइल सेल काउंटर इकडे, बरोबर आहे. शनिदेवाचं मंदिर आहे तिकडे. तेल वगैरे विकत असतील वाहायला, अर्पण करायला. तर बघूया आतमध्ये एंट्री का आपल्याला फोन ची व्हिडिओ काढायला भेटते की नाही.
ते इकडे ते काळे बाहुले वगैरे वाहतात. का?